महामार्ग रद्दची घोषणा केलेली होती आणि परत हे महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर शक्तिपीठ महामार्ग होण्याच्या दृष्टीने त्यांनी हालचाली चालू केल्या. जेव्हा Eknath Shinde कोल्हापूर दौऱ्यावर आले तेव्हा आमच्या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी स्थानबद्ध केलं, दिवसभर अटकेत ठेवलं आणि गिरीश फोंडेंसारख्या चळवळीतल्या आमच्या सहकार्यावर त्यांनी निलंबनाची कारवाई केलेली आहे. शक्तिपीठ महामार्गाला या 12 जिल्ह्यात जिथं हा शक्तिपीठ महामार्गामुळे जागा बाधित होते या शेतकऱ्यांचा विरोध आहे. हा विरोध सरकारनं वेळीच या विरोधावर विचार करावा आणि अशा पद्धतीनं निलंबनाची जर कारवाई होणार असेल तर हे कोल्हापूर आहे, जितक्या जोरानं जितक्या तुम्ही प्रेशरनं हे आंदोलन दडपू पाहत असाल त्याच्याच दुप्पट ताकदीनं कोल्हापूरकर रस्त्यावर उतरतील आणि कोल्हापूर शहराला, कोल्हापूर महापालिकेला एक ऐतिहासिक स्वरूप आहे, कोल्हापूरच्या प्रशासकीय कारभाराला एक महत्त्व आहे. आमची महापालिका प्रशासकांना विनंती आहे, आपण प्रशासक म्हणून कारभार करावा, महायुतीचे हस्तक म्हणून जर आपण कारभार करणार असाल तर कोल्हापूरकर ह्याला नक्की उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.